नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही विदर्भ किंवा मराठवाड्यातील रहिवासी आहात का आणि दुग्ध व्यवसायातून तुमचं उत्पन्न दुप्पट करू इच्छिता? मग ही माहिती खास तुमच्यासाठी आहे. महाराष्ट्र शासन आणि एन डी डी बी यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू झाली आहे V M D D P, म्हणजे विदर्भ आणि मराठवाडा डेअरी डेव्हलपमेंट प्रोजेक्ट योजना. या योजनेअंतर्गत आता उच्च जातीच्या गायी आणि म्हशी खरेदी करण्यासाठी सरकार देत आहे मोठं आर्थिक पाठबळ. लक्षात ठेवा, सामान्य प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी पन्नास टक्के अनुदान आणि एस सी एस टी प्रवर्गासाठी थेट पंच्याहत्तर टक्के अनुदान. साधारणपणे एका गायीच्या गटासाठी अंदाजे खर्च एक लाख छप्पन्न हजार रुपये, तर म्हशीच्या गटासाठी एक लाख एकोणऐंशी हजार रुपये अपेक्षित आहे. यावर तुम्हाला तुमच्या प्रवर्गानुसार सरकारी सबसिडी मिळेल. फक्त गाई म्हशीच नाही, तर कडाबुकुटी यंत्रासाठी सुद्धा पन्नास टक्के अनुदान या योजनेत मिळते. मग वाट कसली बघताय? शेतकरी, पशुपालक किंवा स्वयंसहायता गटातील महिला कुणीही यासाठी अर्ज करू शकते. कागदपत्रे तयार ठेवा: एक आधार कार्ड, दोन जमिनीचा पुरावा म्हणजे सातबारा आणि तीन बँक पासबुक. अर्ज करण्यासाठी व्ही एम डी डी पीच्या अधिकृत पोर्टलवर जा किंवा तुमच्या जिल्ह्यातील जवळच्या पशुवैद्यकीय कार्यालयाशी संपर्क साधा. पुढील तीन वर्षात विदर्भ मराठवाड्यात तेरा हजारापेक्षा जास्त जनावरांचे वाटप होणार आहे. संधी सोडू नका. आजच माहिती घ्या आणि आपल्या प्रगतीचा मार्ग निवडा.